नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण साडीची आयडिया बघणार आहोत. तुमच्याकडे साडी असेल तर त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. या ठिकाणी आपण एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्हाला एक माप दाखवते. तुम्ही या ठिकाणी याच्याऐवजी गोणी घेतली तरी चालेल, गोणीचा वापर केला तरी चालेल. या ठिकाणी आपण बघा उंची आहे ती घ्यायची आहे आपल्याला. इथं मी पंधरा इंच घेत आहे. रुंदी आहे ती आपण आहे तेवढी घ्यायची आहे. बघा इथं साडे तेरा इंच आहे, तेवढी पूर्ण घेऊ आपण.
ये खोललाय
इथून आपण हे कट करून घेऊ. बघा आपण एक्स्ट्राच आहे ते
तोच पाहणं लागत होता.
इथं बघा हे कट करून घेतलं. या साईड ज्या आहे त्या ओपन करून घेऊ आपण. इथं बघा ओपन करून घेतलं आहे तुम्ही. आता आपल्याला बघ साडी घ्यायची आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. इथं बघा आता साडीच्याच मापाचं आपण या पिशवीच्या मापाचं आहेत ना साडी कट करून घेणार आहोत. एक्स्ट्राच आहे ते कट करून घेऊ अशा पद्धतीने. तिथे बघा आपण कट करून घेतला आहे, ते डबल घेणार आहोत कापड. तर मग ही साडी तर उलटी ठेवली म्हणून तुम्हाला डोळ्याला दिसत असेल का, अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत आपण. इथं बघा मी इथं कट करून घेतलं बघा. बघा आपली कटिंग झाली आहे. आता याचे बघा आपण हे आहेत ना याचे भाग आहेत ना एक कट करून घेऊ बघा.
दोन पाणी
म्हणजे आपले जे काठ आहे ते आपण दोन्ही पण साईडने लावू शकतो. तुमचं त्याचं काठ वगैरे जर नसेल, डायरेक्ट कपडा असेल ना सरसकट डिझाईन, तर तुम्ही कट नाही केलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलं आहे. याचे सुद्धा आपण बघा दोन पार्ट करून घेऊ वेगवेगळे असे.
आधी आपली कटिंग झाली आहे. आता हँडलसाठी बघा मी थोडंसं डबल फोल्ड आहे कापड हे. इथं बघा चार इंचच आहे. इथं आपण रुंदी जी आहे ती आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. इथं बघा मी वीस इंच घेत आहे. आता इथे आपण दोन भाग करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि एक चेन लागणार आहे, चेन आपण लागणार आहे. इथे बघा साडे तेरा इंचाची एक चेन लागणार आहे. आणि बघा आपण ज्या स्ट्रीप आहेत ना कट केल्या त्या अशा आपण डबल फोल्ड करायच्या आहे आणि शिलाई मारून घ्यायच्या आहेत कडेनीच. आता माझा हा व्हिडिओ डबल टाकायचं कारण म्हणजे माझ्याकडून चुकून क्राईन मास्टरमध्ये मागच्या व्हिडिओचं संगीत आहे ना ते ॲड होऊन गेलं होतं आणि जो व्हॉइस ओव्हर केला तो पण झाला, त्याच्यामुळं बऱ्याच ताईंना समजलं नाही ते, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी डबल टाकत आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी पण स्ट्रीप बघा तयार करून घेणार आहोत. जास्त काही अवघड नाही आहे, खूप सोपी आहे ही बॅग बनवायची. तुम्ही पर्स म्हणू शकता, पिशवी म्हणू शकता. बघा अशा पद्धतीने या स्ट्रीप आहे त्या फोल्ड करायच्या आणि कडेने एक एक शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. आपल्याकडे अशा साड्या वगैरे पडलेल्या असतात ना त्याचा वापर आपण करू शकतो. बघा इथं माझ्या घरी काठपदराची साडी होती ना त्याचा वापर केला, खूप जाड होती आणि तिला आतून खूप सारे असे धागे दोरे होते ना, त्याच्यामुळे ही साडी मी हेच नाही केलेली. बघा आपल्या स्ट्रीप तयार झाल्या आहेत. आता आपल्याला बघा ते पार्ट आहे ते तयार करून घ्यायचे. एक खालचा पार्ट बघा आपण उलटा ठेवला आहे, खालचा पार्ट उलटा ठेवायचा. मध्ये शॉपिंग बॅग आपण कट करून घेतली आहे ती ठेवायची. वरून जो पीस आहे तो व्यवस्थित सुईचाच ठेवायचा, आपल्याला सुईची बाजू आहे ती वरती ठेवायची. याच्या आपण चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर गोणी वगैरे जर वापरणार असाल ना तर त्याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या. आता शॉपिंग बॅग एकदम मऊ असते त्याच्यामुळे इथं आवाज वगैरे काय त्याचा येणार नाही. पण गोणी असल्यावर कसा गोणीचा थोडासा आवाज वगैरे येतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यात शिलाई वगैरे व्यवस्थित मारून घेतले ना तर आवाज वगैरे येत नाही. आता इथं बघा मी याचा मध्य काढला, मध्य काढल्यानंतर त्या साईडला दोन इंच अंतर आणि या साईडला दोन इंच अंतर बघा असं सोडायचं आपल्याला. आणि तिथं आपल्याला त्या स्ट्रीप आहेत ना आपण शिवलेल्या त्या जॉईंट करायच्या आहे. बघा अशा पार्ट बघा हा सुईचा ठेवला आहे. स्ट्रीप जोडण्याची पद्धत बघा कशी आहे. या स्ट्रीप लवकर तुटत वगैरे काहीच नाही, किती पण वजन वगैरे भरलं आपण ना तरी तुटणार वगैरे नाही. असंच आपण बघा दुसरा पण पार्ट आहेत ना तो तयार करून घेऊ.
चला तिथे याला सुद्धा मी बसत पार्ट तयार करून घेते हो आणि तुम्हाला दाखवते। चला तर आपले बघा दोन्ही पण पार्ट आहे ते आपण तयार करून घेतले आहे, सेम टू सेम तयार करून घेतले आहेत। आता इथे आपण चेन उलटी ठेवायची आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत बघा इथं। आणि कापड आहे तो खालच्या साईडने बघा असा फोल्ड करायचा, स्ट्रीप आहे त्यावरती पकडायची आणि त्याच्यावरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे। आता दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला याच पद्धतीने जॉईन करायचा आहे, फक्त तो उलटा ठेवायचा आहे। इथं आपण चेन उलटी ठेवली होती आणि त्या साईडने पार्ट आहे तो आपला पिशवीचा दुसरा तो उलटा ठेवायचा आहे। चल तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये मी। इथं बघा असा उलटा ठेवून घेतला, एकदम समोर समोरच ठेवायचं म्हणजे आपल्या स्ट्रीप वगैरे ते सारख्या जॉईंट होतील।
पागल.
त्याला सुद्धा आपण बघा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। तर इथं सुद्धा आपण बघा एक दाबटीप देऊन घेतली आहे। तर आपल्या बघा दाबटीप वगैरे पण देऊन झाले आहेत। आता व्यवस्थित आपण बघा चेन पकडून शिलाई मारून घ्यायची आहे तिन्ही पण साईडला। या ठिकाणी बघा आपण व्यवस्थित शिलाई मारून घेतली आहे तिन्ही पण साईडने। आता आपण डबल डबल शिलाई करायची आहे। तुम्ही या ठिकाणी पायपिंग वगैरे पण करू शकता बघा दोन्ही साईडने। एक्स्ट्रा जी चेन आहे ती कट करून टाकायची आपल्याला। चला तर इथं बघा आपण आता डबल शिलाई मारून घेत आहे। आता इथं बघा आपल्याला ना मी तर दोन इंच फोल्ड केलं, पण तुम्ही थोडं जास्त फोल्ड करा म्हणजे अजून सुंदर बेस येईल याचा पिशवीचा आपल्या। इथं बघा इथे सुद्धा आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे आपला जो पिशवीचा जो बेस आहे ना तो एकदम छान तयार होईल। इथं कुठले बघा कट वगैरे द्यायचं झंझट नाही, काहीच नाही। आता इथं ओपन करून घेऊ आपण बॅग सुईची। एक्स्ट्राची चेन बघा मी नंतर कट करणारच आहे ते तुम्हाला दाखवतेच। आता या ठिकाणी बघा असा राऊंडमध्ये आपलं हे शेप तयार होतं याचा। तर याचे आपण एक दाबटीप द्यायची आहे कडेकडेने कडेकडेने व्यवस्थित करून घ्यायचं।
आता याला तुम्ही पॉकेट वगैरे सुद्धा बनवू शकता बघा, दोन्ही पण साईडने पॉकेट करू शकता. जिथं आपला काठ आहे ना तिथून कट करून ना तुम्हाला जर असा बेस नसेल का तुम्ही आपण जिथं फोल्ड केला ना तिथं दोन दोन इंच चौकोन कट करायचे दोन दोन इंचाचे, तसं पण करू शकते. पण तशा पर्स माझ्याकडे खूप आहेत म्हणून मी अशी करून बघितली बघा. याच्यातली एक्स्ट्राची चेन आहे ती कट करून घेतली. तुम्हाला बघा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पिशवीचा बॅ हे बघा बेस पण छान दिसतो आणि लुक पण छान दिसत आहे. हे बघा किती छान दिसत आहे. इथं आपण बघा एखादी चेन वगैरे पण लावू शकतो इथं, म्हणजे डबल पॉकेटवाली तयार होईल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.